Kolhapur Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गट युवासेना, युवती सेना आणि शहर पदाधिकारी यांची आज शासकीय विश्रामगृह इथं आढावा बैठक संपन्न झाली. येणाऱ्या महापालिकेच्या दृष्टीनं युवासेनेचे पदाधिकारी 81 वॉर्डमध्ये पुन्हा नव्यानं बांधणी करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना हे नाव प्रत्येकाच्या मनात बिंबवण्याचा प्रयत्न करतील असा निश्चय सर्वांनी केला. यावेळी युवासेनेचे जिल्हाप्रमुख मंजित माने म्हणाले,
आज kolhapur युवासेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांची युवती सेनेची मीटिंग पार पडली. आम्ही कशा पद्धतीनं सरकार यांनी हिरावून घेतलं ते बघितलं, पण आम्ही डगमगणारे नाही. आम्ही ठाकरेंच्या सोबत कायम आहे. अनेक kolhapur आत युवकांचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा प्रश्न आहे, व्यसनाधीनचा प्रश्न आहे, ह्याच्यावर आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची चर्चा झाली आहे आणि येणाऱ्या काही महिन्यात आम्ही युवकांसाठी लढू आणि युवा सेना म्हणून प्रत्येक युवकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू, हे आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीतून आलंय. आणि kolhapur आतल्या युवकांना आव्हान आहे, तुम्ही युवा सेना तुमच्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे कायम सदैव तुमच्यासाठी तत्पर आहे. कधीही वाटलं तर आमच्या युवा सेनेचे सगळे पदाधिकारी तुमच्या सोबत आहेत, हे आज आम्ही निर्धार केला आहे. आणि युवा सेनेच्या माध्यमातून आमची ही सेवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून कायम राहील. युवक कल्याण युवक हित हेच युवा सेनेचं ब्रीदवाक्य राहील.
युवती शहर समन्वयक माधुरी जाधव म्हणाल्या,
जसं आमच्या वरती जे पक्षप्रमुख आहेत उद्धव साहेब आणि आदित्य साहेब, तसेच आमचे जिल्हा प्रमुख मंजित माने आहेत व तसेच आमच्या संपर्क प्रमुख अक्षया महाडिक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी मीटिंग झाली, महत्त्वाची बैठक होती. कारण येणाऱ्या 5 वर्षामध्ये कोणत्या पद्धतीनं काम करून आपल्या पक्षाला कसं म्हणजे पुढं न्यायचं आणि अजून लोक घराघरांपर्यंत मशाल चिन्ह कशी पोहोचली जाईल आणि त्या माध्यमातून लोकांची कामं भागाभागामधले जे छोटे छोटे विषय आहेत ते कसे सॉल्व करायचे या संदर्भात आमची ती मीटिंग होती आणि ती मीटिंग यशस्वी झाली. त्या दृष्टीनं आता आम्ही सर्वजण पदाधिकारी काम करणार आहोत.
या आढावा बैठकीला राजश्री मिणचेकर, प्रज्ञा लोणारे, अक्षय घाटगे, अभिषेक दाभाडे, निलेश सूर्यवंशी, सुमित मेळवंकी, सानिका दामुगडे, सिद्धी दामुगडे आदी उपस्थित होते.